माननीय तहसीलदार साहेब सुद्धा आले आहेत, त्यांचं स्वागत मिनेश भाऊने करावं, माननीय उपसरपंच.
अनुषंगाने हा पंधरवडा साजरा केलेला आहे. त्यात तीन टप्पे केलेले आहेत. जो पहिला टप्पा होता.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवाडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर आयोजित केलेला आहे. या सेवा पंधरवाडा अंतर्गत दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घरे यासाठी शासकीय जमिनीवरील निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्याचे प्रस्तावित आहे. त्या अंतर्गत आज पंचाळी तालुका पालघर येथे शासकीय जमिनीवर जे अतिक्रमण नियमानुकूल करायचे आहेत त्या ठिकाणी तेथील अतिक्रमणधारकाची या, या ठिकाणी सभा घेण्यात आली आणि या ठिकाणी सर्व अतिक्रमणधारकांचे फॉर्म भरून घेण्यात आले आणि त्या ठिकाणी त्यांना पूर्ण जी आरची माहिती देऊन त्या ठिकाणी त्यांचे पुरावे हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि त्या ठिकाणी ग्रामसेवक आणि तलाठी यांना सर्व प्रकरणे तपासून त्यांचे जे जुने पुरावे आहेत दोन हजार आठच्या आधीचे अतिक्रमण अतिक्रमणाचे त्या प्रस्तावांना जोडण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येत आहे आणि जे प्रस्ताव या ठिकाणी परिपूर्ण होतील ते माझ्या अध्यक्षतेखाली जी कमिटी आहे त्या कमिटीसमोर ठेवून ते पात्र करून त्या ठिकाणी त्यांना पट्टे वाटप करण्यात येईल.
तर एक असा प्रश्न होता की आतापर्यंत या दलित वस्ती सुधार योजनेमध्ये एकोणीसशे पन्नास पासूनचे जे घर आहे, तर हा जो आता जे काही पूर्तता होत आहे आपल्या शासनाच्या माध्यमातून, जो शासनाचा उपक्रम आहे, परंतु ज्या व्यक्तींकडे अजूनही काही डॉक्युमेंटेशन नाही आहे किंवा जे काही निराधार आहेत, सर मग त्यांचा प्रश्न हा कसा उपस्थित म्हणजे कसा सोडवला जाईल?
या ठिकाणी सेवा पंधरवाडा अंतर्गत जेवढी शासकीय जमिनीवर जेवढेही अतिक्रमण आहेत निवासीसाठी ते कुठल्याही जाती धर्माचे असतील त्या ठिकाणी त्यांचं अतिक्रमण हे दोन हजार अकराच्या आधीचं असेल तर ते नियमानुकूल होईल आणि त्यांना पट्टा दिला जाईल, जेणेकरून त्यांचं जे अतिक्रमण आहे तेच नियमानुकूल हो होईल. त्याशिवाय ज्या लोकांना घर नाही ते पंचायत समिती विभागामार्फत त्यामध्ये घरकुल देण्याची कारवाई सुरू आहे. त्याबाबत मी गटविकास अधिकारी यांना सूचना देईन.
धन्यवाद सर. तसेच सर, आतापर्यंत अनेक जे पीडित जे काही प्रकल्पग्रस्त व्यक्ती असतात, परंतु आता पहिल्यांदाच असं पाहिलं जातं की शासन आपल्या दरबार येत आहे आणि त्या सर्व दरबार येऊन प्रत्येक व्यक्तींचं जे काही म्हणणं आहे किंवा त्यांच्या काही अडचणी आहेत ते त्यांना पूर्तता डिजिटल पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने आता या ठिकाणी करण्याचं नियोजन आहे. सर, त्याबद्दल अनेक लाभार्थींना म्हणजे त्याचा उपयोग पण झालेला आहे. तर अत्यंत सुंदर आणि स्तुत्य असा कार्यक्रम आहे. तर पुढील अशा अडचणी येतात त्याबद्दल सर डिजिटल पद्धतीने कशा पद्धतीने काम चालू होणार आहे?
या ठिकाणी शासनाचं प्रत्येक क्षेत्रामध्ये डिजिटल स्वरूपात प्रत्येक गोष्ट करण्याचे जास्तीत जास्त प्रमाणात कारवाई सुरू आहे. जसे आपले जीवन प्रमाणपत्र वितरणामध्ये सुद्धा आता सेवादूत प्रणाली यामध्ये या सेवा पंधरवड्यामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये सेवादूत प्रणाली आपण सुरू केलेली आहे. सेवादूत प्रणालीमध्ये त्या ठिकाणी एखादा अर्जदार घरी बसून फॉर्म भरू शकतो. त्यानंतर त्या तिथला जो व्ही एल ई आहे त्याला अलर्ट जाईल, तो व्ही एल ई स्वतः त्याच्या घरी जाऊन त्याचा फॉर्म भरून घेईल आणि त्याला घरपोच सेवा देईल. अशा पद्धतीने डिजिटल स्वरूपाचं जे उपक्रम आहे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अवलंबण्यात येत आहे, तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त शासनाचं हे धोरणच आहे.
धन्यवाद सर, आपण आपली न्यूज या चॅनलला आपली मुलाखत दिल्याबद्दल आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो. अशा शासनाचे उपक्रम प्रत्येक गोरगरिबापर्यंत पोहोचत हीच एक अपेक्षा आहे.